नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी. चिमुकलीच्या शोधण्याचा थरार प्रसार माध्यमांसमोर उलगडलं. पेण येथील हेटवणावाडी येथे किशोरी नामक 4.5 वर्षाची चिमुकली आपल्या आईजवळून हरवली. हरवल्यानंतर एकच खळबळ माजली. मग सुरू झाला शोधण्याचा थरार. पोलिसांजवळ कोणतीच अशी माहिती नव्हती की शोध मोहीम सहज आणि सोपी होईल. पोलिसांसमोर अनेक आव्हाने होते, परंतु ही आव्हानं स्वीकारत पोलिसांनी शोध मोहिमेला सुरुवात केली. 3 दिवस जवळपास 200 कर्मचारी ह्या चिमुकलीला शोधत होते. त्यांच्याबरोबर खालापूर येथील हेल्प फाउंडेशन सुद्धा मदतीला धावून आला आणि 3 दिवसाच्या अथक प्रयत्नानंतर किशोरीला शोधून काढले. या शोध मोहिमेचा थरार पत्रकार परिषदेमध्ये उलगडला अतिरिक्त पोलीस अधीक्षक अभिजित शिवथारे यांनी. त्यांच्यासोबत DYSP Jalinder Nalkund तसेच पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल हे हजर होते.
12 नोव्हेंबर 2025 रोजी पेण पोलीस स्टेशन हद्दीतील हेटवणे आदिवासी वाडी या ठिकाणी एक 4.5 वर्षाची मुलगी ही मिसिंग असल्याबाबतची माहिती पेण पोलीस स्टेशनला साधारण दुपारी 2 वाजल्याच्या आसपास प्राप्त झाली. माहिती प्राप्त झाल्यानंतर पोलीस निरीक्षक बागुल, API Rajput यांची टीम आणि SDPO Pen Jalinder Nalkul साहेब हे सर्व यांची टीम हे त्वरित स्पॉटवर पोहोचले. त्यानंतर त्यांनी सदरची बातमी वरिष्ठांना दिल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक दलाल मॅडम यांनी अलिबागहून डॉग स्क्वॉड आणि इतर बाकी टीम सर्चिंगसाठी या ठिकाणी पाठवल्या. 12 तारखेला इमिडिएटली रात्री जवळपास 10 ते 11 वाजेपर्यंत सर्व तो हेटवणे आदिवासी वाडीच्या मागचा परिसर पूर्ण तो जो जंगल परिसर आहे तो जंगल परिसर टीमने पूर्ण सर्च केला. त्यानंतर 13 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून जवळपास 200 ते 250 पोलिसांचा पूर्ण फौजफाटा, त्याच्या जोडीला पूर्ण कारण डोंगर परिसर असल्यामुळं फॉरेस्ट विभागाचं पथक, त्यासोबतच गावातील सर्व हेटवणे आदिवासी वाडी परिसरातील सर्व आपले बांधव आणि मुलं, तरुण मुलं, या सगळ्यांचं एकत्रित पथक, त्या जोडीलाच हेल्प फाउंडेशन खोपोली यांचं पथक, या सर्वांनी त्या परिसरामध्ये पूर्ण एक्सटेन्सिव्ह असं आपण सर्चिंग मोहीम राबवली. त्या सर्चिंग मोहिमेदरम्यान आपल्याला संबंधित जी मिसिंग झालेली मुलगी होती तिचे चपला, तिचे कपडे देखील त्या परिसरात वेगवेगळ्या ठिकाणी डोंगर परिसरात आपल्याला आढळून आले. या घटनेबाबत ती मुलगी 4.5 वर्षाची असल्यामुळे कायद्यानुसार त्यामध्ये पेण पोलीस स्टेशनला अपहरणाचा गुन्हा देखील त्वरित दाखल करण्यात आला होता. हे सर्चिंग ऑपरेशन चालू असताना काल माननीय पोलीस अधीक्षक दलाल मॅडम या देखील स्पॉटवर आल्या. सर्व स्पॉटला पूर्ण त्या जंगल परिसराला त्यांनी भेट देऊन पूर्ण टीमला सर्व तपासाबाबत तपासाचा आढावा घेतला आणि तपासाबाबत पुढं काय करायचं याच्या सर्व सूचना दिल्या. त्यानुसार आज काल जे काही सर्चिंग झालं होतं आणि जो काही तपास बाकी होता त्यामध्ये आज परत आज सकाळी 7:30 वाजल्यापासून पूर्ण परिसराची जो परिसर सर्च करायचा राहून गेलेला होता कालच्या दिवसात, त्याचं सर्चिंग चालू असताना सकाळी 10 ते 10:15च्या आसपास ती मिसिंग झालेली जी 4.25 वर्षाची मुलगी जी होती ती मुलगी त्या ठिकाणी मिळून आली. नंतर त्या मुलीला इमिजिएटली वैद्यकीय पथकाच्या मदतीने आपण उपजिल्हा रुग्णालय पेण या ठिकाणी तिला भरती केलेलं आहे. तिच्यावर पूर्ण पुढचा वैद्यकीय उपचार सद्यस्थितीत चालू आहे. डॉक्टरांचं पथक या ठिकाणी जे स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत, इथले अवेलेबल डॉक्टर आणि गरजेनुसार अलिबाग, पनवेल या ठिकाणचे जे स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांनी देखील या ठिकाणी भेट दिलेली आहे. तपासाच्या अनुषंगाने जे काही वैद्यकीय सॅम्पल्स आहेत ते सर्व त्याची त्यांनी काढून पोलिसांच्या ताब्यात लवकरच ते देण्यात येणार आहेत. अशा पद्धतीने या गुन्ह्याचा जो काही तपास चालू आहे, लवकरात लवकर हा जो काही ही घटना किंवा हा जो गुन्हा घडलेला आहे त्याच्या अंतिम पर्यंत पोलीस लवकरात लवकर.
तर अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.